सध्या bigg boss मराठीच्या घरातल्या परदेसी गर्लची सोशल मीडियावर चर्चा रंगली आहे. आज आपण जाणून घेणार आहोत ही परदेसी गर्ल नेमकी आहे तरी कोण. या परदेसी गर्लचं नाव आहे इरिना. इरा राय या नावानं ती सोशल मीडिया अकाउंट चालवते. सोशल मीडियावर तिचे दीड लाखाहून अधिक फॉलोअर्स आहेत. तिनं choti sardarni या हिंदी मालिकेमध्ये काम केलं आहे. याशिवाय I P एलमध्ये तिने चिअर गर्ल म्हणूनही काम केलं आहे. बजाडूसारख्या अल्बममध्येही देखील ती झळकली आहे. आता तिचं आणि मराठीचं कनेक्शन काय असं तुम्ही म्हणत असाल तर टक्सिडो या एक अस्सल मराठी पॉप गाण्यामध्ये ती आप झळकली होती. या गाण्यामध्ये ती हरीश वांगीकर यांच्यासोबत झळकली होती. ती एक actress, model plus yoga instructor देखील आहे. तर मग ही परदेसी गर्ल तुम्हाला आवडली का हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.